नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं viral Marathi कट्ट्यावर. आज आपण एक महत्त्वाची बातमी घेऊन आलो आहोत जी मध्य आणि पश्चिम railway प्रवासासाठी अत्यंत आनंदाची आहे. रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी नुकतीच एक मोठी घोषणा केली आहे जी तुमच्या प्रवासाला अधिक सुखकर बनवणार आहे. चला तर मग जाणून घेऊया घोषणेचे सर्व तपशील. तुम्ही नवीन असाल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. ashwini vaishnaw असे म्हणतात की आम्ही मध्य आणि पश्चिम रेल्वेसाठी प्रवाशांसाठी अनेक सुधारणा करत आहोत. यात नवीन ट्रेन सेवा, सुधारित वेळापत्रक आणि अधिक आरामदायी प्रवासाच्या सुविधा याचा समावेश आहे. त्यामध्ये त्यांनी तीन काही सुधारणा केल्या आहेत. त्या सुधारणा आपण जाणून घेऊया. पहिली सुधारणा, रेल्वेमंत्री ashwini vaishnaw यांनी मध्य आणि पश्चिम रेल्वेवर नवीन ट्रेन सेवा सुरू करण्याची घोषणा केली आहे. यामुळे प्रवाशांना अधिक पर्याय उपलब्ध होतील आणि त्यांच्या प्रवासाचा अनुभव अधिक चांगला होईल. दुसरी सुधारणा, ट्रेनच्या वेळापत्रकात सुधारणा करण्यात येणार आहे. नवीन वेळापत्रकानुसार ट्रेन अधिक वेळेवर धावतील, ज्यामुळे प्रवाशांना वेळेवर पोहोचणे अधिक सोयीस्कर होईल. ही सुधारणा प्रवाशांना दैनंदिन प्रवासासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. तिसरी आणि शेवटची सुधारणा, ट्रेनमध्ये अधिक आरामदायी सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. नवीन आणि आरामदायी सीट्स, स्वच्छ आणि सुसज्ज शौचालय तसेच वायफाय आणि चार्जिंग पॉईंट्स सारख्या सुविधा यात समावेश आहे. यामुळे प्रवाशांचा अनुभव नक्कीच अधिक सुखकर होईल. मित्रांनो, या सर्व सुधारणा तुमच्या प्रवासाला अधिक सुखकर मिळवण्यासाठी करण्यात आल्या आहेत. रेल्वेमंत्री ashwini vaishnaw यांच्या या घोषणेमध्ये मध्य आणि पश्चिम रेल्वेच्या प्रवाशांना नक्कीच फायदा होईल. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कृपया कमेंटमध्ये सांगा. तुम्ही नवीन असाल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि नवीन अपडेट्स सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.